मध्य प्रदेशमधील टिकमगड जिल्हा आणि त्या जिल्ह्याच्या हद्दीमध्येच चंदेरा पोलीस स्टेशन आणि त्या चंदेरा पोलीस स्टेशनच्या अंडरच एक मैलवारा नावाचं एक गाव आहे. या मैलवारा गावामध्ये राहणारी एक मुलगी, तिचं नाव होतं रचना यादव. आता ही रचना यादव दिसायला अतिशय सुंदर आणि योग्य वय झाल्यानंतर तिच्या घरच्यांनी तिचं लग्न लावून दिलं. लग्न तर झालं, पण लग्नानंतर तिच्या नवऱ्याचे खूप रेस्ट्रिक्शन होते, कारण त्याची बायको म्हणजेच ही रचना यादव दिसायला अतिशय सुंदर असल्यामुळे तिच्याकडे पाहून अनेक जण आकर्षित व्हायचे आणि तिच्याशी बोलायला अनेकांची गर्दी असायची आणि ह्या गोष्टी तिच्या नवऱ्याला मात्र अजिबात आवडत नसायच्या. 5 वर्ष लग्नानंतर कशी बशी गेली, पण जसजसा काळ पुढे सरकत होता तसतसा नवरा बायकोच्या नात्यामध्ये दुरावा येत होता. त्यांना 2 मुलंही झाली होती, पण तरीही त्यांच्यामधलं प्रेम आणि विश्वास कमी होत होता. 5 वर्ष त्यांचं नातं ठीकठाक चाललं, पण त्यानंतर त्यांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला. रचना यादव आपल्या सासरला आणि आपल्या मुलांना सोडून आपल्या माहेरी परतली आणि त्याच ठिकाणी ती राहू लागली. काही काळ गेल्यानंतर त्या महिलेचं आयुष्य पुन्हा एकदा एका वळणावर आलं. उत्तर प्रदेशमधील झाशी जिल्ह्यात टोडी फतेहपूर नावाचं एक पोलीस स्टेशन आहे आणि त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्येच महबाबा नावाचं एक गाव आहे. त्या गावात राहणाऱ्या शिवराज यादव नावाच्या एका मुलासोबत तिची नजरानजर झाली आणि त्यांच्यामध्ये प्रेम फुललं आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. रचनाने आपल्या जुन्या आयुष्याबद्दल त्याला सगळं सांगितलं. तिच्या आणि तिच्या नवऱ्यामध्ये कसा वाद होत होता हेही तिने त्याला सांगितलं. शिवराज म्हणाला, मला काहीच अडचण नाहीये, काही काळजी करू नको, आणि त्यांनी लग्न करून टाकलं. वर्ष होतं 2023. शिवराज यादवचा एक मोठा भाऊ होता. असं सांगितलं जातं की रचनाची नजर त्याच्यावर चांगली नव्हती किंवा तिने त्याच्यावरती काहीतरी आरोप लावला होता. एकूण काय तर ती जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि म्हणाली, साहेब, माझ्या दिराने माझ्यावरती बलात्कार केलेला आहे. जेव्हा मी त्याला विरोध केला तेव्हा त्याने मला मारण्याचा प्रयत्न केला आणि या सगळ्यामध्ये माझा नवरा शिवराज यादव हा सुद्धा सामील होता. पोलिसांनी या प्रकरणामध्ये FIR नोंदवली. ही बातमी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि गावातील माजी सरपंच संजय पटेल यांच्या कानावर सुद्धा ही गोष्ट आली. संजय पटेल यांचा पोलीस स्टेशनमध्ये नेहमीचं उठणं बसणं असायचं किंवा त्यांचं येणं जाणं असायचं. ते गावातील एक प्रतिष्ठित व्यक्ती होते. जेव्हा संजय पटेल म्हणजे सरपंच आणि रचना यादव यांची ज्यावेळेस भेट झाली तेव्हा त्यांनी रचनाला विचारलं की रचना यादव, नेमकं काय प्रकरण आहे, नेमकं काय झालंय तुमच्यासोबत, आम्हाला हे जाणून घ्यायचं आहे, तुम्हाला काही मदत लागली तर नक्की सांगा. रचना यादवने आपल्या मनामधल्या सगळ्या गोष्टी त्या सरपंचाला सांगितल्या. आता हा सरपंच म्हणजे संजय पटेल याची त्या गावामध्ये इतकी चलती होती की आत्ताचा जो वर्तमान सरपंच होता त्या गावचा, तो सुद्धा याच्याच मदतीने निवडून आलेला होता. आपण असं म्हणू शकतो की जरी ते माजी सरपंच असले तरी गावामध्ये त्याचंच राज्य होतं. अखेर FIR दाखल झाली आणि हे प्रकरण कोर्टामध्ये गेलं. हे प्रकरण गरोठा येथील कोर्टात विचाराधीन होतं.
आता हा जो काही सरपंच होता, तर त्याची नजर किंवा त्याची नियत या महिलेच्या बाबतीमध्ये काही चांगली नव्हती. त्याला काही गोष्टी तिच्याकडून साध्य करायच्या होत्या. तर हा जो सरपंच होता संजय पटेल, याला ती रचना यादव ही महिला इतकी आवडली की तो सतत तिच्यासोबत फिरू लागला आणि तिच्या केसची जबाबदारी त्याने स्वतः घेतली. त्याने त्या महिलेला सांगितलं की तुला काळजी करायची काहीच गरज नाहीये, मी आहे. कितीही पैसा लागला, कितीही खर्च झाला तरी चालेल, पण मी तुझ्यावरती अन्याय होऊ देणार नाही. आता या सगळ्या भानगडीमध्ये आधी त्यांच्यामध्ये मैत्री झाली आणि मग प्रेम झालं आणि हे प्रेम इतकं वाढलं की त्याने त्या महिलेला झाशीमध्ये राहण्याची सोय करून दिली, जेणेकरून तिला येण्या जाण्यासाठी त्रास होऊ नये. आणि नंतर त्याने तिला गुरसराय नावाच्या एका ठिकाणी राहायला ठेवलं, त्या ठिकाणी तिची राहण्याची सोय केली. संजय पटेल याला जेव्हा वाटेल तेव्हा तो त्या ठिकाणी येत असे आणि त्याचा जो हेतू होता तो हेतू तो साध्य करत असे. आता या दरम्यान तो जो सरपंच होता, त्याची पत्नी आणि त्याचे जे दोन मुलं होते, तर त्यांना हे सगळं प्रकरण त्यांना कळालं होतं, पण त्याने त्याच्या बायकोला आणि मुलांना कसं तरी शांत केलं. आता इकडे त्यांचं प्रेम फुलत होतं आणि असंच करत करत 2 वर्ष गेली. जून 2025 मध्ये एक दिवस अशी बातमी आली की रचनाचा नवरा शिवराज यादव, ज्याच्यासोबत तिचा कोर्टामध्ये वाद सुरू होता, त्याचा मृत्यू झाला. जसा तो मेला तशी ती रचना संजय पटेलला म्हणजे त्या सरपंचाला म्हणाली की सरपंच, आता मला एकटं राहायचं नाहीये, मी तुमच्यासोबत राहीन, काहीही असो आता मला तुमच्याशी लग्न करायचंय. जेव्हा लग्नाची गोष्ट आली तेव्हा सरपंच म्हणाले, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, पण मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही, त्यामुळे जसं चालू आहे तसं चालू दे. पण नवऱ्याच्या मृत्यूनंतर रचनाच्या मनामध्ये होतं की मी अशी प्रेयसी बनून राहणार नाही, मला लग्न करून राहायचं आहे. पण संजय पटेल विवाहित होता आणि त्यांच्या एका मुलाचं वय 21 वर्ष होतं. असंच चाललं होतं आणि तारीख होती 6 ऑगस्ट 2025. रचनाला तिचा मासिक धर्म सुरू होता आणि खूप रक्तस्राव होत होता. तिने संजय पटेलला सांगितलं की सरपंच, आज खूप त्रास होत आहे, खूप रक्तस्राव होत आहे. त्यांनी तिला विचारलं काय झालंय? ती म्हणाली मला जास्तच रक्तस्राव होत आहे. ते म्हणाले काळजी करू नकोस, मी लगेच येतो. सरपंच तिला घेऊन थेट हॉस्पिटलमध्ये पोहोचले आणि एका खाजगी हॉस्पिटलमध्ये तिला दाखल केलं. डॉक्टरांनी तिला सांगितलं की हिला हॉस्पिटलमध्येच ठेवावं लागेल. अखेर तिला दाखल करण्यात आलं आणि 2 दिवस उपचार झाले. 8 ऑगस्ट 2025 रोजी तिला हॉस्पिटलमधून डिस्चार्ज मिळणार होता. संजय पटेल तिला डिस्चार्ज द्यायला गेले. त्यावेळेस ती महिला म्हणाली, मी कोणत्याही परिस्थितीत घरी जाणार नाही, इथून गेले तर सरळ कोर्टात जाईल, मला तुमच्याशी लग्न करायचं आहे, आता बाकीचं आयुष्य मला तुमच्यासोबतच घालवायचं आहे. सरपंचाने तिला खूप समजून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ती हट्ट धरून बसली. ती हॉस्पिटलच्या बेडलाच धरून बसली आणि म्हणाली, जोपर्यंत तुम्ही लग्नासाठी हो म्हणत नाही तोपर्यंत मी इथून जाणार नाही. अखेर सरपंचाला परत जावं लागलं आणि ती एक दिवस जास्त त्या हॉस्पिटलमध्ये राहिली. संजय पटेल खूपच त्रस्त झाला आणि त्याने आपल्या पुतण्याला म्हणजेच संदीप पटेलला फोन केला आणि त्याच्याशी संपर्क साधला. संदीप झाशीच्या बिजोलीमध्ये राहत होता. सरपंचाने त्याला सांगितलं की मी खूप अडचणीमध्ये आहे आणि खूप टेन्शनमध्ये आहे, मी काय करू? काका आणि पुतण्याची चर्चा चालू होती आणि पुतण्या म्हणाला, काळजी कशाला करताय, तुमचा पुतण्या आहे ना. सरपंचाने त्याला सांगितलं की गेल्या 2 वर्षामध्ये मी या बाईवर जवळपास 7 लाख रुपये खर्च केले आहे, पण ती लग्नाचा हट्ट सोडत नाहीये. संदीप म्हणाला, काळजी करू नका. आता या संदीप पटेलने 2012मध्ये एका मुलीची हत्या केली होती आणि तो त्या प्रकरणात तुरुंगातही गेला होता. तुरुंगात त्याची मैत्री म्हणजे त्याची ओळख प्रदीप उर्फ दीपक अहिरवार नावाच्या एका व्यक्तीसोबत झाली. संदीपने आपल्या मित्राला सांगितलं, आमचे काका खूप अडचणीमध्ये आहे, आपल्याला त्यांची मदत करायला हवी. मदतीची गोष्ट ऐकून प्रदीप म्हणाला, काळजी करू नकोस, आपण काहीतरी प्लॅन करू. त्यांनी एक योजना आखली. संदीप आपल्या गाडीमधून आपल्या काकासोबत म्हणजे सरपंचासोबत 9 ऑगस्ट 2025 रोजी हॉस्पिटलमध्ये पोहोचला. रचनाला डिस्चार्ज मिळाला. ती म्हणाली, डिस्चार्ज मिळाला की सरळ कोर्टात जायचं आहे आणि लग्न करायचं आहे. लग्न करायचं नसेल तर मी इथेच पडून राहीन. सरपंचाने तिची खूप विनवणी केली आणि म्हणाला, महाराज आज नको, उद्या जाऊ, म्हणजे 10 ऑगस्टला. अखेर रचना यादव तयार झाली. आता काका पुतण्या तिला गाडीमध्ये घेऊन निघाले. संदीप गाडी चालवत होता, रचना यादव मागे बसली होती आणि सरपंच तिच्या शेजारी बसला होता. ते तिच्यावरती प्रेमाचा वर्षाव करत होते आणि म्हणाले, काळजी करायची गरज नाहीये, 2-3 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलीस, डोकं खराब झालं असेल, चल आपण फिरायला जाऊ. ज्या हॉस्पिटलमध्ये ती होती तिथून जवळपास 70 किलोमीटर दूर लहचुरा नावाचा एक बंधारा होता. ते त्या ठिकाणी जायला निघाले. रस्त्यामध्ये त्यांना एक दारूचं दुकान दिसलं. संजय पटेल म्हणाला, मी खूप तणावात आहे, खूप टेन्शनमध्ये आहे, आपण थोडीशी दारू पिऊ. दारू पिण्याची गोष्ट आली तर संदीपचा मित्र प्रदीपही त्यांच्यामध्ये सामील झाला. अखेर त्यांनी दारू घेतली आणि बसून आरामामध्ये प्याले. दिवस कधी संपला आणि कधी रात्र झाली त्यांना कळलीच नाही. रचना यादव म्हणाली, दारू खूप झाली आहे, आता घरी जाऊ, खूप रात्र झाली आहे. असं करत करत ते थेट लहचुरा बंधाऱ्याजवळ पोहोचले. याच दरम्यान दारूच्या नशेत प्रदीपला राग आला आणि तो रचनाला म्हणाला, हे बघ रचना, मी तुला अतिशय स्पष्ट सांगतो, सरपंच तुझ्यासोबत लग्न अजिबात करणार नाही, त्यामुळे जास्त टेन्शन घ्यायची गरज नाहीये. प्रदीपने असं म्हटल्यानंतर रचना यादवला खूप राग आला. ती म्हणाली, तुझी हिंमत कशी झाली हे बोलायची, आणि तू कोण हे ठरवणारा की सरपंच माझ्यासोबत लग्न करणार की नाही? त्यानंतर तो म्हणाला, मी जे काही बोलतो आहे ते बरोबर आहे का सरपंच साहेब? मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे? आता सरपंचाच्या बाजूला पुतण्या आणि पुतण्याचा मित्र प्रदीप होता. अखेर सरपंच म्हणाला, हो, हा खरोखर बोलतोय. आणि जसं रचनाने हे ऐकलं तसा तिचा विश्वास बसला नाही. ती म्हणाली, चला ठीक आहे, आपण जाऊया आणि जेव्हा जाऊ ना तेव्हा पुढे काय होईल याची तुम्ही कल्पनाही केली नसेल.
आता या गोष्टीवर त्यांच्यामध्ये वाद वाढला आणि संजय पटेलला राग आला. आता संजय पटेलने तिचा गळा दाबला जोपर्यंत तिचा जीव जात नाही. तिने तडफडण्याचा प्रयत्न केला, पण पुतण्याने तिचे हातपाय पकडले आणि त्याच्या मित्रानेही हातपाय पकडले. एकूणच त्या महिलेला तडफडायला किंवा ओरडायला वेळ मिळाला नाही आणि तिचा जीव गेला. रात्र खूप झाली होती. त्यांनी एक योजना बनवली की या महिलेच्या शरीरावर खूप वजन बांधू आणि तिला लहचुरा बंधाऱ्यामध्ये फेकून देऊ. वजन जास्त असल्यामुळे ती कधीच पाण्यावरती तरंगणार नाही आणि तिचा मृतदेह कोणालाच सापडणार नाही, त्यामुळे आपण कधीही पकडले जाणार नाही. त्यांनी सगळे साहित्य, दगड आणि विटा गोळा केल्या आणि बांधण्यासाठीही सगळं तयार ठेवलं होतं. जसा ते मृतदेह लहचुरा बंधाऱ्यात फेकणार होते, अचानक कुठून तरी 112 नंबरची गाडी प्रकट झाली. दूर असूनही रात्रीच्या वेळी गाडीचा लाईट त्यांच्या खूप जवळ असल्यासारखा वाटला, त्यामुळे ते तिघेही खूप घाबरले. त्यांना वाटलं की जर पोलिसांना हे कळालं तर सगळा मामला खराब होऊन जाईल. ते तिथून पळून गेले आणि मग लखिरी बंधाऱ्याजवळ पोहोचले. तिथेही तेच काम करणार होते, पण अचानक एक गार्ड त्यांच्या समोर आला. तो म्हणाला, भैया तुम्ही एवढ्या रात्री इथे काय करतायत? सगळं ठीक तर आहे ना? काही अडचण तर नाहीये ना? गार्डने असं म्हटल्यानंतर त्यांना वाटलं की इथेही काहीतरी गडबड होऊ शकते, चला इथूनही कल्टी मारू. आता ते थेट खजुरी नदीवरती पोहोचले. तिथेही आधीपासूनच गार्ड उभा होता. अखेर ते खूपच त्रस्त झाले. त्यांनी गाडीमध्ये ठेवलेल्या मृतदेहाकडे पाहिले आणि विचार केला, आता याचं नेमकं करायचं काय? तेव्हा सरपंचाच्या डोक्यामध्ये कल्पना आली की आपल्या गावापासून, महवापासून 5 किलोमीटर दूर किशोरपूर नावाचं एक गाव आहे. ते टोडी फतेहपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येतं. त्या गावामध्ये एक विहीर आहे आणि त्या विहिरीच्या आसपास ना कोणते CCTV कॅमेरे आहेत ना कोणती वस्ती आहे. तिथे आपल्याला कोणीही भेटणार नाही, चला तिकडेच जाऊ. ते तिघे त्या ठिकाणी पोहोचले. त्या महिलेचा मृतदेह गाडीमध्येच होता. 9 ऑगस्ट 2025ची ती रात्र होती. अखेर तिथे पोहोचल्यावर त्यांनी रचना यादवच्या शरीराचे वेगवेगळ्या प्रकारे 5 ते 7 तुकडे केले. तिचं डोकं धडापासून वेगळं केलं, धड कापलं, दोन्ही हात कापले आणि गुडघ्यापासून दोन्ही पाय वेगळे केले. त्यांच्याकडे खताच्या रिकाम्या गोण्या होत्या. त्या गोण्यांमध्ये त्यांनी मृतदेहाचे तुकडे ठेवले. खूप वजन म्हणजे विटा आणि दगड त्यामध्ये टाकले. डोकं आणि पाय सोडून बाकीचे तुकडे त्यांनी विहिरीमध्ये टाकले. बाकीचे तुकडे टाकून ते त्या ठिकाणाहून निघाले आणि आपल्या गावापासून जवळपास 7 किलोमीटर दूर असलेल्या लखेरी नदीच्या पुलावर त्यांनी मृतदेहाचे उरलेले तुकडे टाकले. त्यांना वाटलं की आता ते कधीच पकडले जाणार नाहीत. पण रचना यादव आपल्या भावाशी कधी कधी फोनवरती बोलत असायची. 9 तारखेच्या रात्री जेव्हा तिच्या भावाने तिला फोन केला तेव्हा तिचा नंबर बंद होता. त्याला काळजी वाटली की बहिणीचा नंबर का बंद येत आहे. त्याने 10 आणि 11 तारखेलाही फोन केला. इकडे पोलिसांना मृतदेह मिळाल्यावर ते मारेकऱ्यांचा शोध घेत होते. शेवटी त्या मुलीचा भाऊ टोडी फतेहपूर पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला, कारण तिचं सासर महबामध्येच याच भागामध्ये होतं. तो त्या ठिकाणी गेला आणि म्हणाला, साहेब माझी बहीण आहे, गेल्या काही दिवसांपासून तिच्याशी बोलणं झालं नाहीये, एकदा बघा तिचा नंबर, तिचं लोकेशन.
पोलिसांना तिचा मोबाईल नंबर भेटला. जेव्हा पोलिसांनी तिचा CDR call details record तपासला, तेव्हा त्यांना कळालं की महवाचा माजी सरपंच संजय पटेल रचना यादवसोबत खूप बोलत होता. गावातील काही लोकांना हे माहीत होतं. काही लोकांनी पोलिसांना सांगितलं की हा मृतदेह रचना यादवचा असू शकतो, पण कोणाचीही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगायची हिंमत झाली नाही. अखेर त्या महिलेच्या भावाने पोलिसांशी संपर्क साधला आणि पोलिसांनी जेव्हा गोष्टी जोडायला सुरुवात केली तेव्हा तेव्हा CDRमुळे सरपंच पकडला गेला. पोलिसांनी 20 ऑगस्ट 2025 रोजी सरपंचाला पकडलं. तेव्हा तो म्हणाला की रचना यादव तर जिवंत आहे, कोणीतरी खोटी अफवा पसरवली असेल, मी एका तासात जाऊन तिला घेऊन येतो तुमच्यासमोर, तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या. पोलिसांनी त्याला सोडलं, पण तो जास्त दूर पळू शकला नाही. पोलिसांनी लगेचच त्याला पकडलं. त्याचा पुतण्या संदीपलाही पकडला आणि पुतण्याचा मित्र प्रदीपला सुद्धा पकडलं. पण त्या गावाजवळ त्याला पकडत असताना पोलिसांशी त्याची चकमक झाली आणि जशी चकमक झाली तशी पोलिसांची गोळी त्याला लागली, कारण तो पोलिसांवरती गोळीबार करत होता. त्यानेच त्या महिलेचे कुऱ्हाडीने 7 तुकडे केले होते, फक्त 15,000 रुपयांसाठी. आणि ज्यावेळेस त्याला 15,000 रुपये सरपंच देत होते तेव्हा तो म्हणाला, सरपंच तुमच्यासाठी जीव पण तयार आहे, काय बोलताय तुम्ही सांगा फक्त एकदा, अनेक खून करू शकतो, अशा मोठमोठ्या गप्पा तो मारत होता. पण जेव्हा त्याला पोलिसांची गोळी लागली तेव्हा तो रडायला लागला आणि सगळ्यांसमोर म्हणाला, भविष्यात मी असं पाप कधीही करणार नाही. आता या प्रकरणाचा खुलासा झाला आणि DIGंनी खुश होऊन पोलीस टीमसाठी 50,000 रुपयांची घोषणा केली. तसेच SP देहातने 20,000 रुपयांची घोषणा केली. पोलिसांची खूप वाहवा झाली, कारण हा एक मोठा गुन्हा होता. मारेकऱ्याला शोधून काढणं खूप कठीण होतं. त्यांनी खूप चांगली चाल खेळलेली होती की मृतदेहाचे अर्धे तुकडे वेगळे फेकू, त्यामुळे डोकं सापडणार नाही आणि अखेर ओळख पटणार नाही. मंडळी, ही कथा किंवा ही घटना सांगण्याचा उद्देश कोणालाही त्रास देणं किंवा समाजामध्ये गुन्हेगारी पसरवण्याचा उद्देश अजिबात नाहीये, तर तुम्हाला जागरूक करणे आहे. या कथेवरून हे कळतं की त्या महिलेचं चारित्र्य कदाचित ठीक नव्हतं, म्हणूनच तिचं लग्न झालं. 5 वर्ष ती नवऱ्यासोबत राहिली, त्यानंतर दुसरं लग्न केलं, पण ते सुद्धा टिकलं नाही आणि तिने आपल्या दिरावरती बलात्काराचा आरोप लावला. आणि जेव्हा तिने आपल्या नवऱ्यावर आणि आपल्या दिरावर आरोप लावला तेव्हा तिच्या गावाच्या सरपंचासोबत तिचं प्रेम प्रकरण सुरू झालं. सरपंचासोबत प्रेम झाल्यानंतर तिला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं, हे माहीत असूनही की तो विवाहित आहे आणि त्याला 2 मुलं आहे. त्यामुळे त्या महिलेला परपुरुषांची सवय लागली होती आणि म्हणूनच ती हे सगळं करत होती. समाजामध्ये अशा प्रकारच्या अनेक महिला आहे आणि अशा महिलांपासून दुरावा ठेवून आपल्या कुटुंबाची जबाबदारी घेणं, त्याची काळजी घेणं ही आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि एवढा बोध या घटनेमधून घेतला तरी खूप झालं. ही घटना तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओमधून दिलेली माहिती जर का तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या एका नवीन भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.